आज माझं हे छोटंसं बाळ पाच वर्षांचं झालं, विश्वासच बसत नाही.
प्रेम करतात. विहान पाच वर्षांचा झाला फायनली, कसं वाटतंय पोरग?
आपल्या लहान मुलासोबत नाचणं हा एका आईसाठी खूप आनंदाचा क्षण असतो नाही?
आता मी किती छान दिसतोय ना birthday बॉय.
मुलांना birthday म्हटला की त्यांना सगळ्यात आधी आठवतं ते गिफ्ट्स.
हॅलो नमस्कार, welcome back to my YouTube channel. आज आहे अकरा ऑगस्ट आणि आज माझ्या मुलाचा birthday आहे. विहान आज पाच वर्षांचा झालेला आहे, तर आज त्याचा पाचवा वाढदिवस. तर आज मी vlog बनवते. तर ह्या आठवणी मला अशा जपून ठेवायला खूप आवडतात. म्हणजे लहानपणापासून मी असे बरेचसे त्याचे मुमेंट्स आहेत ते मी कॅप्चर करून ठेवलेले आहेत. प्रत्येक वाढदिवसाचे पण मी मुमेंट्स जसं मला जमेल तसं मी कॅप्चर करते. व्लॉगिंग स्टार्ट झाल्यापासून मी एक दोन व्ही व्लॉग्स पण त्याचे छान बनवलेले आहेत. तर म्हटलं की आज पण vlog बनवूया, म्हणजे एक लाईफ टाईम एक आठवण राहील. जसं जसं तो पण मोठा होईल तसं तसं ह्या आठवणी तो पण बघेल, तेव्हा छान वाटतं ह्या गोष्टी अशा कॅप्चर करायला. तर म्हटलं चला आज vlog बनवू. विहानचा दंगा चालू आहे, आज ऊन पण पडलेलं आहे, आज पाऊस नाही आहे आणि आज विहानचे फ्रेंड्स पण आलेले आहेत, कारण की आज आहे रविवार, आज सगळ्यांना सुट्टी आहे, त्यामुळे आज खेळायला पण त्याच्यासोबत त्याचे फ्रेंड्स आहेत. तर आज बघू, विहानची तब्येत पण व्यवस्थित नव्हती, म्हणजे लिटरली एक महिना त्याची पोटदुखीचा त्रास चालू होता, viral इन्फेक्शन होतं. आत्ता कुठे दोन दिवस झाले तो व्यवस्थित आहे. त्यामुळे आज छोटंसं घरातल्या घरात एक साधं सेलिब्रेशन आहे. जास्त असं मोठा वाढदिवस वगैरे असं काय पाचवा करायचा होता आम्ही ठरवलं होतं, पण त्याच्या तब्येतीमुळे आम्ही साध्यातल्या साध्यात घरच्या पद्धतीने छान असं छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत. तर आता देवपूजा वगैरे माझी आवरलेली आहे आणि आता विहानचं मी औक्षण करून घेते. बड्डेच्या वेळेस तर म्हणजे संध्याकाळी केक कटिंगच्या वेळेस करणारच, पण आता प्रत्येक बड्डेला मी सकाळी त्याचं औक्षण करून घेते. तर आता मी त्याचीच तयारी करून घेते. प्लीज तसं करू नको बाळा,
विहान तसं तोड नको करूच.
छान उभा बस ना विहान, इकडे बघ, इकडे बघ. हॅपी birthday to you. खूप मोठा हो आणि मम्मा पप्पांवर खूप प्रेम कर. मम्मा पप्पा पण तुझ्यावर खूप प्रेम करतात.
बस हा एक मिनिट. विहानचा birthday आहे. विहान पाच वर्षांचा झाला फायनली. कसं वाटतंय? पोरगं एवढं मोठं झालं
पाच वर्ष कधी झाली काय कळालंच नाही. पहिली गोष्ट तर पाच वर्ष म्हणजे खूपच असं वाटतंय, खूपच मोठा झाला असं तर वाटायला मला तरी.
आणि लवकर दिवस गेले असं पण वाट
लवकर दिवस गेले आणि खूप मोठा झाला बाबा आमचा विहान. खूप चांगलं वाटतंय. पाच वर्ष झाला, स्कूलमध्ये जायला लागला.
पण मला असं वाटतंय की विहानने लवकर मोठं होऊ नये.
हम्म.
मला छोटूसा विहान आठवतो.
मला असं वाटायला लवकर लवकर मोठं होऊन आम्ही रिलॅक्स होऊ. बरं वाटतंय मोठा झाला विहान.
मला छोटाच विहान आठवतोय. असं वाटतंय विहान छोटूसा बेबी, असं क्यूटवालं.
ठीक आहे, तू एवढाच राहा विहान, मोठा नकोच हो, असाच राहा, असाच.
असंच राहा बाबा. पिल्ल्या पिल्ल्या तू मोठा होऊच नको रे. काय
कधी होणार?
<laughs> विहान मला विचारायला लागले सतत, अंधार कधी होणार मम्मा? कारण की केक आणलाय, तो फ्रीजमध्ये ठेवलाय. मग मी तो आणला आणलाच म्हणत होता कट करायचा. मग मी म्हटलं अंधार पडल्यानंतर मग आजूबाजूच्या लोकांना, तुझे जे फ्रेंड्स आहेत त्यांना बोलवूया आणि त्याच्यानंतर आपण कट करूया. तर आता तो मला तेच विचारायला लागलाय, अंधार कधी होणार? तो अंधार पडायची वाट बघायला लागलाय. हो ना पिल्लू? आणि मला वाटलं तू स्लीपिंग केलायस, तर तू काय करत होतास?
फोन बघत होतो.
तरीच आवाज बंद होता तुझा, आवाज बंद होता. हम्म? मी
मला गोळी देणार.
हा देते. मी भांडी घासत होते आणि बराच वेळाचा आवाज येईना, त्याचे पप्पा झोपलेत. तर मला वाटलं विहान झोपला कसा इतका वेळ, तो कधीच दुपारचं झोपत नाही. मी तर आश्चर्यच केलं. तर हा हात धुतले आणि मी बघायला गेले तर ब्लँकेटच्या आत मोबाईलचा आवाज येत होता, कारण की त्याला माहिती आहे मग मी ओरडणार म्हणून हळूच कार्टून बघत होता. आणि आज मग मी त्याला सूट दिले, म्हटलं जाऊ दे आज तुझा दिवस आहे, त्यामुळे तुला जे हवं ते कर. थांब चला चॉकलेट देते.
केक बघायचं, केक बघायचं.
केक नको आता. जोपर्यंत आता विहान केक कट करत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. जेवली तू? नाही जेवली? अगं जेवायला बोलवलेलं, जेवून आली ना तू, विसरलीस?
मॅगी खाल्लं, जेवलं नाही.
मग जेवण कधी? वाजले किती? दोन वाजले.
नंतर.
मम्मी जेवायला बोलवत होती, ती मॅगी दिली का?
हा.
बाबू तू
मी जेवलं.
काय खाल्लं?
मॅगी.
विहान जेवतोय. तनू तू काय खाल्लं?
मी जेवले. भाजी होती.
अच्छा, हे आहेत आमच्या साईडचे सगळे विहानचे फ्रेंड्स. आज संडे असल्यामुळे विहानसोबत खेळतायत. आणि आमची मुलं खेळायला असली की असं हे घरामध्ये असतं. हो ना? Birthday boy, birthday boy Vihaan आज खूप हॅपी आहे, खुश आहे. <laughs>
आपल्या लहान मुलासोबत नाचणं हा एका आईसाठी खूप आनंदाचा क्षण असतो नाही? यामध्ये आई आणि मुलामधलं प्रेम, मस्ती आणि आनंदाचा मेल असतो. हे क्षण माझ्यासाठी खूप खास आहेत, कारण की त्याच्यासोबत क्वालिटी टाईम स्पेंड करणं, त्याच्या छोट्या छोट्या आनंदामध्ये, मस्तीमध्ये जॉईन होणं, त्याच्यासोबत एक नवीन कनेक्शन तयार करणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यासोबत मेमरीज क्रिएट करणं. खूप साऱ्या मेमरीज मला विहानसोबत क्रिएट करायच्या आहेत आणि त्या नेहमी माझ्यासोबत मला जपून ठेवायच्या आहेत, कारण जसं जसं तो मोठा होतोय तेव्हा या मेमरीज जेव्हा मी बघते ना, तर मला खूप आनंद देऊन जातात.
तू सांग पिल्लू, तू आता मोठा झालास ना? किती इयरचा झालास?
फाईव्ह ओव्हरचा.
आ ओव्हरचा?
फाईव्ह ओव्हरचा.
फाय फाईव्ह ओव्हरचा? इकडे बघ ना.
बाय.
ब आता तू खूप बिग बिग बॉय होत चाललायस विहान.
सरळ सांग, birthday आहे ना, केक कापायचा ना?
ना.
आता तू खूप मोठा होणार. तुला मोठं व्हायचं आहे ना?
नाही.
हां, नाही व्हायचं का?
नाही.
का मोठं नाही व्हायचं? विहानला आमच्या मोठं व्हायचं नाही.
म्हातारं बनून झालं ना.
<laughs> काय?
आणि तुम्ही तुम्ही असं म्हातारं म्हातारं बनणार ना?
हा, तू मोठं झाल्यानंतर आम्ही म्हातारेच होणार ना.
ना ना.
हो ना, मोठा आता तू मोठा होणारच आहेस. आता मोठा झालास ना अजून, आता रोज, आता प्रत्येक वर्षी birthday होईल तसा तू मोठा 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 होत जाणार आणि आम्ही म्हातारे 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 होत जाणार. हम्म?
तुमच्याबद्दल ना.
आमचा birthday नाही, आम्ही म्हातारे होणार. आमचा पण birthday होत राहणार. आता मम्माचा आणि पप्पांचा असतोच की birthday, मग आम्ही पण जास्त मोठे मोठे होणार ना. मग मोठं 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 होऊन म्हातारं व्हायला होतं आणि तू मोठं मोठं होऊन पप्पांसारखं होणार. हां, काय म्हणायचं आहे यावर विहान? सांग ना. मग आम्ही म्हातारी बनल्यानंतर सांग ना काय करणार? बरं, तर विहानला आमच्या मोठं व्हायचं नाही आहे, कारण की त्याला मोठं मी आम्ही जर म्हटलं की विहान आता तू मोठा झालास, लगेच रडायला चालू होतो, कारण की त्याला टेन्शन येते, कारण की आम्ही म्हातारे होणार. मग तो म्हणतो की तुम्ही म्हातारे होणार, मग असं म्हणजे त्याच्या मनात असे विचार येतात. कारण की जेव्हा आमच्या बाबा एक्सपायर झाले तेव्हा त्याने ते सगळं बघितलं. मग त्याला एक गोष्ट कळलेली की म्हातारे बनल्यानंतर सगळे जातात, देव घेऊन जातो. त्यामुळे त्याला ती मनात अशी भीती बसलेली आहे. त्यामुळे तो म्हणतो की मला मोठं व्हायचंच नाही आहे, मग तुम्ही म्हातारे बनणार, मग मला कोण इथे बघणार, माझी काळजी कोण घेणार, असे असं त्याला टेन्शन येत राहतं. म्हणून तो म्हणतो की मला अजिबात मोठं व्हायचं नाही आहे.
मग आम्ही त्याला सांगतो की नाही, तू किती पण मोठा झालास तरी आम्ही असेच राहणार, आम्ही म्हातारे बनणारच नाही. सो असं काहीसं विहानचं असतं. हे ना पिल्लू?
नाही.
काय नाही,
हा असं.
आम्ही म्हातारे नाही होणार आहे ना.
हा.
त्याने हरे कृष्णांना सांगितले माझ्या मम्माला आणि पप्पाला कधीच म्हातारं बनवायचं नाही. होय ना पिल्लू? तू कोणाला सांगितलं तसं?
नाही.
birthday बॉय किती छान दिसतोय रे तू, किती छान दिसतोय रे. मोठा झाला बाबा आमचा विहान, किती मोठा झाला रे बाबा. गोडूलं माझं पाडूलं. मम्मा तुला काय काय म्हणते? गोडूलं, पाडूलं, अजून काय काय म्हणते मम्मा तुला?
लाडू पोपट.
पोपट, पेडू, लाडू, चिनू, चिमू, सोनू,
टॉयलेट.
शोना. म मम्माने असे हजारो नावं पाडून ठेवलेली आहेत विहानला.
हॅपी.
हा, विहान कमी आणि इतर नावच जास्त. पाडू, गोडू, सोनू, चिमू. <laughs> पद्धतीने छोटंसं असं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे.
होते मम्मा.
सिम्पल एक स्टिकर लावलेला आहे आणि हे बलून्स लावलेले आहेत, टिपॉय आणि स्टूल.
डीमार्टमध्येच कामाला आहे.
बाकी बस, बाकी काही केलेलं नाही आहे.
तिथेच ते पैसे घेतो तो.
आणि विहान आमचा इकडे रेडी होतोय. तर आता आम्ही छान असं रेडी झालेलो आहोत. हा विहानचा लुक आहे, विहानचा ड्रेस, आणि मी पण अशी तयार झालेली आहे. आणि आता आम्ही किती छान दिसतोय ना birthday बॉय. विहानला इथे टिपॉय लागला जरासं पायाला, त्यामुळे जरा रडायला लागले. आता केक कट कर. हे आहेत विहानचे फ्रेंड्स, सो ते आमच्या बाजूलाच राहतात आणि मग मी त्यांचे इथे फोटोज घेत होते. तिकडे बघ कॅमेराकडे, गौरव दादा, गौरव दादाकडे.
इकडे बघा. हम्म, ठीक.
फोटो काढ.
हॅपी बर्थडे विश कर. Thank you मान.
गौरव यांचा फोटो काढ. थांब.
व्हिडिओ कॉल करायला पप्पा.
स्माईल कर विहान, विहान स्माईल कर. विहान फोटो काढ, फोटो
यान. ए बाबा, अरे बाबा, अरे नंबर. Thank you मान.
केक कट कट करायला परत आला तर कट कर.
हम्म.
इकडे बघा, इकडे.
हळू हळू.
हे हे मॅजिक वाले कॅन्डल्स आहेत ना, हे मॅजिक वाले कॅन्डल्स आहेत ना.
जरा दरवाजा नाही नाही.
बलू हे कर,
खूप पाहिला. हे बघ, असं उलट, हे असं करा आता. हे असं. हळू लांब नको. पुढे बघ. आमच्या
त्यांच्या कंपनीतला आहे तो. विहानला बर्थडेमध्ये गिफ्ट्स घेणं आणि ते उघडून बघण्यात म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो, ती जी एक्साइटमेंट असते ना, ते बघून आम्हाला खूप भारी वाटतं. म्हणजे विहानलाच काय, अर्थात मुलांना, कुठल्याही लहान मुलांना बर्थडे म्हटला की त्यांना सगळ्यात आधी आठवतं ते गिफ्ट्स, नंतर ते गिफ्ट्स मिळाल्यानंतर कधी एकदा ते उघडून बघतो असं त्यांचं होतं. तर इथे पण असंच काहीसं झालेलं आहे. आणि जेव्हा गिफ्ट्स आपण उघडत असतो तेव्हा त्यांची जी एक्साइटमेंट असते आणि गिफ्ट्स उघडल्यानंतर त्यांची जी रिॲक्शन असते, ओरडणं, इकडून तिकडे पळणं, मम्माकडे आणि पप्पांकडे बघून हसणं, सो ह्या काही गोष्टी विहान करत होता. मला खूप भारी वाटत होतं. विहानचा birthday झालेला आहे आणि केक वगैरे कट केला, तुम्ही बघितला. जास्त कोणी लोकं नव्हतीच आजूबाजूला, जेवढी होती ती आली. आणि बस छान.
पहिल्या माळ्यावरचेच.
हां, आमच्या फ्लोअरवरचीच होती, म्हणजे वरती जे राहतात ना तेवढीच होती. आणि विहानला आता गिफ्ट पण त्याने ओपन केले, जे पण काय आले होते ते. सो आता अशा पद्धतीने विहानचा बर्थडे झालेला आहे. आता माझा स्वयंपाक करायचा आहे अजून आणि मग जेवू. आणि birthday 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 विहानचा.
झोपवते का सांगते.
सो birthday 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 विहानचा finally birthday झालेला आहे. <laughs> विहानला खूप हौस होती, त्यामुळे मग झाला. आता तो खेळत बसलाय. चलो. आज माझं हे छोटंसं बाळ पाच वर्षांचं झालं, विश्वासच बसत नाही. विहान, तुझ्या प्रत्येक क्षणासोबत आमचा आनंद आणि आमचं प्रेम वाढतच जाते. तू आमच्यासाठी वरदान आहेस, एक अनमोल भेट आहेस तुझी गणपती बाप्पांनी आम्हाला दिलेली आहे. आमच्या आयुष्यातला प्रत्येक क्षण तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. तुझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही नेहमीच तुझ्यासोबत असू पिल्लू. खूप मोठा हो आणि एक चांगला माणूस हो. कधी कधी असं वाटतं की जेव्हा तू आमच्या आयुष्यात नव्हतास तेव्हा आमच्या आयुष्यात मजाच नव्हती, आनंद नव्हता. पण तू तुझ्या येण्याने तू सोबत आमच्या आयुष्यात खूप सारा आनंद आणि खूप सारं प्रेम घेऊन आलेला आहेस पिल्लू. मम्मासाठी खूप स्पेशल आहेस तू आणि नेहमी राहशील. शिवाय तुझ्या इतक्या लहान वयामध्ये राधाकृष्ण तुझ्यासोबत आहेत.